सेवा संघ संचलित जिजाऊ रथ यात्रा दोन हजार पंचवीस मराठा जोडवा अभियान मिरज शहरात दाखल मराठा सेवा संघ गेल्या पस्तीस वर्षांपासून समाजाच्या सर्वांगीण उन्नतीसाठी परिवर्तनवादी प्रगशी आणि सकारात्मक कार्य करीत आहे समाजाच्या हितासाठी विविध तेहतीस कक्षाच्या माध्यमातून महाराष्ट्रासह देशपातळीवर कार्यरत असलेल्या मराठा सेवा संघाने अनेक ऐतिहासिक उपक्रम राबवले आहेत आज आपल्या समाजासून मोठी आव्हाने उभी आहेत जातीवाद गुन्हेगारी भ्रष्टाचार धार्मिक आणि राजकीय उन्माद यांसारख्या अनेक कारणांनी सामाजिक एकता धोक्यात आली आहे धार्मिक सलोखा दुबंगला आहे समाजाची मजबूत वीड विस्कटत चालली आहे समाजामध्ये संशय तणावाचे वातावरण निर्माण झाले आहे यामुळे समाजमन अस्वस्थ संशयग्रस्त आणि असुरक्षित वाटत आहे त्याचा थेट परिणाम आपल्या सामाजिक आर्थिक आणि सांस्कृतिक व्यवस्थेवर होत आहे ही परिस्थिती बदलण्यासाठी युवक युवती विद्यार्थी शेतकरी प्रौढ महिला पुरुष यांच्याशी संवाद साधण्यासाठी समाजाला एकसंग करण्यासाठी राष्ट्रीय उभारणीच्या कार्यात बंधूभाऊ जपत आपल्या ऐक्याचा जागर घालण्यासाठी मराठा सेवा संघाच्या माध्यमातून जिजाऊ रथयात्रा दोन हजार पंचवीस अंतर्गत मराठा जोडो अभियान आयोजित केला यांच्या रथयात्रेचा कालावधी आणि मार्ग प्रारंभ शहाजी महाराज जयंती अठरा मार्च दोन हजार पंचवीस भोसलेगडी वेरूळ जिल्हा छत्रपती संभाजीनगर समारोह महाराष्ट्र दिन कामगार दिन एक मे दोन हजार पंचवीस महाल पुणे या पंचेचाळीस दिवसाच्या रथयात्रेत महाराष्ट्र सर्व जिल्ह्यातील प्रमुख शहरे नीम शहरे आणि गावांमध्ये जनसंवाद साधण्यात येईल कोकणातील एक भाग वगळता संपूर्ण राज्यभर हा ऐतिहासिक उपक्रम पार पडणार आहे आज मिरजत जिजाऊ रथयात्रा दाखल झाली विवेग क्षेत्रातील मान्यवर पदाधिकारी सेवक उपस्थित होते एकीचे बळ हे समाजाला उन्नतीचे पायाभूत तत्व आहे चला जिजाऊ रथयात्रेच्या माध्यमातून नव्या परिवर्तनाचा मार्ग प्रशस्त करूया यांच्या नेतृत्वाखाली संभाजी ब्रिगेडचे महासचिव दादा खेडेकर यांनी माहिती दिली चला नव्या परिवर्तनाचा दीप प्रज्वलित करूया यावेळी उपस्थित मान्यवर अखिल भारतीय मराठा महासंघाचे जिल्हाध्यक्ष अभिजित शिंदे अशोक शिंदे मेजर सतीश पाटील संभाजीराजे पाटील राजेंद्र पाटील मराठा सेवा संघ संचलित मराठा जोडो अभियान जे सुरू करण्यात आलेला आहे आजचा हा पाचवा दिवस आहे आणि सांगलीमध्ये या रथयात्रेचं आगमन झालेला आहे ही रथयात्रा पंचेचाळीस दिवस सलग महाराष्ट्रामध्ये प्रवास करणार आहे ही रथयात्रा मराठा समाज आणि इतर तत्सम बहुजन समाज जो आहे त्याला एकत्रित जोडण्याचं काम या मराठा जोडो अभियानांतर्गत आम्ही करणार आहोत मराठा हा शब्द जातीवाचक नसून पंजाब सिंध गुजरात मराठा हा जो काही राष्ट्रगीतात ज्या हे वापर हेतूने वापरलेला आहे त्या हेतूने हा शब्द आम्हाला अपेक्षित आहे तशी मांडणी आम्ही गेली अनेक वर्ष करत हो। आहोत आणि गेल्या दोन तीन वर्षांमध्ये मराठा समाज आणि बहुजन समाजात कुठेतरी दरी निर्माण झाल्याचं चित्र या महाराष्ट्रात आम्हाला आढळलेलं आहे त्याच्यामुळे मराठा जोडो म्हणजे मराठा आपापसात जोडो आणि मराठा इतर बहुजनांशी जोडो हा मुख्य हेतू घेऊन या रथयात्रेचं आम्ही नियोजन केलेला आहे या सोबतच इतर शेतकऱ्यांचे असतील युवकांचे असतील बेरोजगारीचे असतील असे विविध मुद्दे अगदी आपले कौटुंबिक सामाजिक जीवनापर्यंत जे काही प्रश्न निर्माण झालेले आहेत या संदर्भातलं प्रबोधन या रथयात्रेच्या माध्यमातून आम्ही करणार आहोत या रथयात्रेची सुरुवात अठरा मार्च रोजी शहाजीराजे यांच्या जयंतीनिमित्त निमित्त वरून त्यांच्या घडीवरून या रथयात्रेची सुरुवात झाली आणि पंचेचाळीस दिवस संबंध महाराष्ट्रातले सर्व जिल्ह्यातून ही रथयात्रा सुमारे साडेसहा हजार किलोमीटरचा प्रवास करून एक मे रोजी पुणे येथील लाल महालात या रथयात्रेचा समारोप होईल